नमस्कार मंडळी, धनश्रीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल सांबर, जे चवीला खूप छान लागतं आणि एकदम रेस्टॉरंटसारखं लागतं. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम कुकरमध्ये हाफ हाफ बाऊल मी आहे ना मसूरची डाळ घेतली आहे आणि वन बाऊल तूर डाळ घेतली आहे. आता आपण ह्या डाळी ना धुवून घेऊया, चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या त्या अशा. आणि आपण यात आता ना चार बाऊल पाणी टाकूया. थोडंसं जास्त टाकायचं असेल तर तसं पण टाकू शकता तुम्ही. मी चार बाऊल टाकलेलं आहे पाणी आणि त्यात चिमूटभर मीठ टाकले, जेणेकरून डाळ छान शिजते. आता भोपळा टाकूया अर्धा. त्यातला जो पांढरा भाग असतो मधला तो काढायचा आहे, नसेल काढायचा तसं तसंही टाकू शकता. असं चिरून घ्यायचे आणि ना चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया आपण. आता झाकण लावून झाकण लावून घेतले आता आणि गॅस चालू करूया आणि चार ते पाच शिट्ट्या अशाच करून घेऊया आपण. आता भाजीची तयारी करूया. तोवर सर्वप्रथम गाजराची साल काढून घेते मी. गाजराची साल काढल्यावर गाजर चिरायचे, एकदम बारीक बारीक चिरायचे, जास्त मोठं पण नाही जास्त बारीक पण नाही. गाजर जास्त नाही लागत, त्यामुळे थोडं टाकलं तरी चालेल. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. हे असं चिरून घ्यायचे. मी एवढंच टाकले, मला जास्त गाजर आवडत नाही आणि टेस्ट छान लागते, त्याच्यामुळे थोडंसं कमीच टाकले मी. टोमॅटो चिरून घेऊया आता एक. बारीक चिरायचं, खूप जास्त बारीक पण नाही चिरायचा, मीडियम. आता वांगं घेऊया. वांगं अर्धच लागतं, जास्त वांगं नाही लागत. फक्त चव येते या भाज्यांची, त्यामुळे जास्त काही भाज्या नाही यूज करत मी. तुम्हाला आवडत असतील भाज्या तर तुम्ही जास्त भाज्यासुद्धा घेऊ शकता. आता आपण शेवगा घेतलेला आहे, असं साल काढून असं चिरायचं आहे. आता कोथिंबीर चिरून घेऊया बारीक. कोथिंबीर खूप बारीक चिरायची कारण ती दातात अडकते. आता अशी ना थोड्याशा पाण्यात आहे ना वाटीत पाणी घ्यायचं आहे थोडं, त्यात चिंच भिजून घ्यायची. आता कांद्याची साल काढून घेऊया आपण. कांदासुद्धा एकच लागतो, जास्त नाही लागत कांदा. आणि शेवगाच्या शेंगा चार ते पाच आणि कढीपत्ता पण थोडासाच घेतलेला आहे. आता कांदा आपण आहे ना चिरून घेऊ. कांदा चिरताना आहे ना त्याचा जो वरचा पिवळा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे चांगला, ज्याच्यामुळे कांदा चांगला चिरला जातो. आणि असं बारीक पातळ पातळ चिरायचं आहे कांदा, उभा बारीक नाही चिरायचा आहे, असं एकदम पातळ पातळ चिरायचं आहे.
असं सगळं चिरून घेतलं आहे मी, एकदम पातळ पातळ चिरायचं, जास्त जाड नाही चिरायचा. आता आपण वांगं धुवून घेऊया. तुम्ही पाण्यात सुद्धा ठेवू शकता वांगं, कारण की ते काळं पडतं पटकन. असं आपण सामान घेतलेली ते लिस्ट दिलेली आहे बाजूला. आता कढईत आपण तेल टाकून घेऊया. सर्वप्रथम मी दोन दोन अडीच पळ्या तेल टाकले आहे. त्यात तडतडल्यावर मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायची आहे आणि मेथीदाणे टाकायचे. आता हे छान तडतडून द्यायचे. आता यात आपण आहे ना लाल मिरची, हिरवी मिरची असं टाकून थोडंसं तडतडून द्यायचं. मग त्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता छान तडतडल्यावर त्यात कांदा टाकून घ्यायचा अशा प्रकारे. आणि कांदा चांगला लालसर होईस्तोवर भाजायचा आहे आपल्याला, भाजत राहायचं आहे, कारण की जर कांदा कच्चा राहिला तर ती टेस्ट छान लागत नाही. असं परतत राहायचं आहे कांदा लालसर होईस्तोवर. असं छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता त्यात आपण हिंग टाकून घेऊया. हिंग ऑप्शनेबल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण छान लागतं हिंग. जास्त पण नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. असं लालसर होत आलं आता थोडा कांदा परतत राहायचं आहे. फुल गॅस केला तरीही चालेल. आता आपण यात ना टोमॅटो टाकून घेऊया. अख्खा टोमॅटो टाकून द्यायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजताना मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. टोमॅटो जर पटकन शिजत नसेल तर चिमूटभर मीठ टाकून बघा, खूप पटकन शिजतो टोमॅटो. आता मी यात ना किंचितसं मीठ टाकलेलं आहे. असं छान भाजून द्यायचे. मीठ टाकले आता मी परत, आणि असं आपण मस्तपैकी भाजून घेऊया. बघू शकतो आपण टोमॅटो लगेच भाजायला लागलाय. खूप पटकन शिजतो टोमॅटो मीठ टाकल्यावर. असं परतत राहायचे. आता आपण आहे ना सगळ्या भाज्या टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण शेवगा टाकूया, मग वांगं टाकूया. सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या आत्ताच. आणि गाजरं टाकून घेऊया. तुम्हाला जर सामानाची यादी पाहिजे असेल, जे सांबारमध्ये काय काय सामान लागले त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी यादी देऊन ठेवेल, त्याच्यात नक्की चेक करू शकता तुम्ही, म्हणजे काही मिस नाही होणार. अशा भाज्या आपल्याला आहे ना खूप वेळ परतून घ्यायच्या, कारण की त्या भाज्यांची टेस्ट त्यात मुरते, भाज्या छान शिजतात. सांबार जास्त वेळ आपल्याला शिजवावं नाही लागत. असे परतत राहायचे.
चांगले लालसर होत तर परतत राहायचे हे. बघू शकतो आपण ती चिंच पण छान भिजलेली आहे. जरा वेळ आपण त्याचा अर्क पाण्यात उतरून देऊ. असं छान लालसर भाजले, परतत राहायचे तरी पण. आणि यात आपण लाल तिखट दोन चम्मच आणि सांबार मसाला अडीच चमचा टाकून घेऊ. तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता तुम्ही, मी माझ्या प्रमाणानुसार घेतले. हे परतून घ्यायचे छान. आता यात आपण चिंचेचं पाणी टाकूया. चिंच अशी काढून घ्यायची, बघू शकतो मी कशी काढली आहे. आता यात चिंचेचं पाणी टाकायचे, थोडंसं परतून पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. फक्त भाज्या आपल्याला नॉर्मल चार ते पाच मिनिट शिजून घ्यायचे, त्याच्यामुळे मी पाणी जरा कमीच टाकले. असे चार ते पाच मिनिट आपण शिजून घेऊया. आता आता आपण बघू शकतो कुकरसुद्धा गार झालेला आहे. चार ते पाच शिट्ट्या केलेल्या आहेत मी. आता याला आपण आहे ना थोडंसं नॉर्मल गार होऊन देऊ, तर आपण भाजीकडे लक्ष देऊ. भाजी आता उकळत आली आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता तर्री किती छान आली आहे. आता ह्याच्यावर आहे ना आपण झाकण ठेवायचं आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की अशाच भन्नाट recipe मी घेऊन येत राहील, ज्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येतील. त्याच्यामुळे आधी सबस्क्राईब करून घ्या. आता आपण कढईत मीठ टाकलं आहे आणि इथं आपण बघू शकतो डाळ मी थोडीशी मिक्स केली आहे आणि त्यात पाणी टाकले. जास्त नाही टाकलं पाणी, थोडंसंच टाकले. तर या भाज्या थोड्याशा दोन ते तीन मिनिट झालेत शिजून. आता हे आहे ना आपण झाकण काढलं आहे याच्यावरचं. ह्या भाज्या बघू शकतो आपण, कारण की ह्या शेवगा गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे असं पाण्यात शिजून घेतोय आपण. कारण की जर आपण डाळ टाकली तर त्याची टाईम खूप लागतो म्हणजे त्याला. आता आपण बघू शकतो डाळ आपल्या शिजून, भाज्या शिजून झालेल्या आहेत आपल्या. आता त्यात आपण डाळ मिक्स करून घेऊया छानपैकी, असं बघू शकतो आपण. आता याला छानपैकी उकळी येऊन द्यायची. यात कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. असं उकळून द्यायचे आता याला छानपैकी. बारीक गॅसवरच उकळून येऊन दिली मी, कारण की तर्री येते त्याला आणि चवसुद्धा उतरते भाज्यांची डाळीमध्ये.
माझं इंस्टाग्रामवर सुद्धा चॅनल आहे, ज्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, म्हणजे चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता तुम्ही. त्याच्यात माझी लिंक आहे चॅनलची, इंस्टाग्राम चॅनलची, तिथे जाऊन तुम्ही नक्की फॉलो करा. आपलं sambhar तयार झालेलं आहे इथं. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी धनश्रीज रेसिपीला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद. मी अशाच नवीन नवीन recipe नक्कीच घेऊन येत राहीन तुमच्यासाठी. धन्यवाद.